मंडणगड शहरातील सर्व नागरिकांना सस्नेह जय महाराष्ट्र. आज तुमच्यासमोर पुन्हा एकदा येण्याची वेळ आलेली आहे, कारण गेले वर्षभर मंडणगड शहरातील मुख्य रस्ते पूर्ण खड्ड्यांनी सध्या साम्राज्य झालेलं आहे. आज मंडणगड गांधी चौक जाण्याचा रस्ता जो मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्याला खूप रहदारी आहे. गेले 6 ते 7 महिन्यापूर्वी मागे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही नगरपंचायत प्रशासनाला पत्र दिलं होतं की बाबा हे खड्डे बुजवा आणि या खड्ड्यांमुळेच नागरिकांच्या अतोनात हाल होत आहेत. हीच परिस्थिती संपूर्ण शहरातली आहे आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आज देखील 7 ते 8 दिवसापूर्वी आम्ही त्यांना लेखी पत्र दिले प्रशासनाला आणि हे खड्डे बुजवण्याचं त्यांना आवाहन केलं आहे, मात्र अद्याप हे खड्डे त्यांनी बुजवलेले नाहीत. या ठिकाणी सर्वच लहान शाळा म्हणजे बालवाडी, मराठी शाळा, अगदी 10वीपर्यंतचे हायस्कूल, बँका, पोस्ट ऑफिस हा मुख्य रस्त्याला असल्यामुळे अनेक शहरातील नागरिकांना, तालुक्यातील नागरिकांना याचा खूप त्रास होतो. आणि याच्यासाठी म्हणून आम्ही आज प्रशासनाला विनंती केली होती की 8 दिवसापूर्वी त्यांना विनंती केली होती लेखी पत्र देऊन की हे खड्डे बुजवा, पण अद्यापही कुठल्याही प्रशासनाने याच्यावरती कारवाई केलेली नाही. मी या तुमच्या वतीनं जाहीर आवाहन करतो प्रशासनाला, येत्या 2 दिवसामध्ये हे जर खड्डे बुजले नाहीत तर बुधवारी याच खड्ड्यामध्ये बसून आम्ही ठिय्या आंदोलन करण्याचं तुम्हाला आज जाहीर आवाहन करतो.
मंडणगड शहरातील अंतर्गत जे रस्ते आहेत, मुख्य रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, या ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून गेल्या वर्षी गणपतीच्या सणांमध्ये आम्ही निर्णय घेतला सभागृहात की पाऊस जरी असला तरी संबंधित खड्डे हे कॉन्क्रीटने भरून लोकांना होणारा त्रास त्यासाठी कमी करूया. परंतु ठप्प प्रशासन आणि त्या त्या विभागाच्या निष्काळजीपणामुळं कॉन्क्रीटचे खड्डे पावसाळ्यामध्ये भरणं गरजेचं असताना ते खड्डे पावसाळी न भरता नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबर डिसेंबर उन्हाळ्यात भरले गेले आणि उन्हाळ्यामध्ये ते खड्डे कॉन्क्रीटने भरले गेले. जेव्हा हे काम केलं गेलं तेव्हा आम्ही प्रशासनाला आणि संबंधित विभागाला सांगितलं की आता उन्हाळा सुरू झालेला आहे, ते कॉन्क्रीटने खड्डे भरणं चुकीचं आहे, आपण डांबराने भरण्यात यावे. परंतु त्याकडे दुर्लक्ष करून त्या ठिकाणी कॉन्क्रीटने खड्डे काही ठिकाणी भरले गेले, ते सुद्धा खड्डे व्यवस्थित भरले गेले नाही. त्यावर त्या त्या नागरिकांनी, त्या त्या विभागातल्या नगरसेवकांनी त्यावर तक्रारी दाखल केलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की कुठल्या पद्धतीचं काम न झाल्यासुद्धा बिल निघालेलं आहे आणि त्याविषयी आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून याविषयी आम्ही लेखी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या लेखी निवेदन असताना सुद्धा न झालेल्या कामाचं बिल निघतं आणि नगरपंचायत प्रशासनातलाच एखादा व्यक्ती हे काम करतो आणि यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. या ठिकाणी आमचे गटनेते विनोद जाधव यांनी सांगितले की 2 दिवसामध्ये या ठिकाणी खड्ड्याचं काम झालं नाही तर मंडणगड शहराच्या नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन मंडणगड शहर विकास आघाडीच्या वतीनं आमचे सगळे सहकारी नगरसेवकांच्या वतीनं बुधवारी याच ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करून प्रशासनाला जाग आणण्याचं काम करणार आहोत आणि या आंदोलनामध्ये शहरातल्या नागरिकांनी सामील व्हावं या आंदोलनात, असं आम्ही शहर विकास आघाडीच्या आमच्या सहकारी नगरसेवकाच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आम्ही जी स्टेटमेंट या ठिकाणी दिली आहे ही आपण सोमवारी ऑफिसला खात्री करावी आणि आपल्याला जर योग्य प्रशासनाने माहिती दिली नाही तर संबंधित इत्यंभूत माहिती आम्ही आपल्याला कागदपत्र सादर करू. धन्यवाद.
मंडणगड नगरपंचायतचं सुस्त प्रशासनाची आज आम्ही इथं तुम्हाला उजळणी करून देत आहोत. आज पावसाळा अंगावर आलेला आहे आणि वस्तुस्थिती पाहण्यासारखी आहे की आज मंडणगड शहरातले संपूर्ण रस्ते हे खड्डेमय झाले आहेत आणि या पूर्ण खड्डेमय झालेल्या रस्त्यांकडे नगरपंचायतचं दुर्लक्ष होत आहे. का होत आहे, कशा कारणाने होत आहे, याचं कारणमीमांसा शोधणं फार गरजेचं आहे. कारण आज जवळजवळ 8 ते 10 महिने झाले आम्ही वारंवार त्यांच्याशी पाठपुरावा करतोय की हे खड्डे बुजवा. फक्त शो करायचा, बिलं काढायची आणि लोकांची दिशाभूल करायची एवढंच काम प्रशासनाकडे होत आहे. खरं पाहता या खड्ड्यांमुळे ज्या नागरिकांना जेवढा त्रास होतोय, नागरिकांमध्ये एवढी अस्वस्थता आहे की गाड्या चालवणं कसं, एखादा ॲक्सिडेंट झाला त्याला जबाबदार कोण, अशा प्रकारचे संभ्रमात नागरिक इथे राहिलेले आहेत. तरी आम्ही सर्व नागरिकांना देखील विनंती करतो, आपण देखील या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि नगरपंचायतला प्रशासनाला जाग येईल असे आपल्याकडून सुद्धा कृत्य व्हावे. तसेच आम्ही देखील नगरपंचायत प्रशासनाला आवाहन करतोय की तुम्ही ताबडतोब या गोष्टीची जो प्रश्न आहे तो मिटवा, नाही तर सर्व नागरिकांचं आम्ही इथं आंदोलनाला उतरू आणि आपल्या प्रशासनाला जाग आणण्याचं काम करू. आज खरं पाहता जर विकास बघायचा असेल तर धनगरवाडीचा रस्ता जाऊन बघा, एक चांगल्या प्रतीचा आपले आमदार माननीय योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शन, यांच्या प्रयत्नाने काम आलं आणि उत्कृष्ट असा रस्ता आपण तिथं तयार केला. अशा प्रकारचं विकास या मंडणगड शहरात आम्हाला पाहिजे आहे, पण सत्ता असून सुद्धा यांच्याकडून कुठलंही काम होत नाही.
सत्ता असूनही काम करतात.
प्रशासन बेदखल आहे.
गाडी दाखवा, गाडी दाखवा, गाडी दाखवा.
नगरपंचायत नगराध्यक्ष कुठल्या गोष्टीत लक्ष देत नाहीत. सत्ता असून सुद्धा त्यांनी आजपर्यंत कुठल्याही विकासाचं काम हाती घेतलेलं नाही. आज 2.5 वर्ष होत आले सत्ता असून सुद्धा, पण आज विकासाचं काम त्यांच्यावर कुठलंही होत नाही. याची त्यांनी दखल घ्यावी आणि ताबडतोब या गोष्टीवर मार्ग काढावा असे आम्ही आपल्याला आमच्यामार्फत विनंती करतो. आपण देखील नगरपंचायतीमध्ये जे काय चाललेलं आहे अंदाधुंदी कारभार, त्याची देखील आपण प्रत्यक्षात जाऊन पाहणी करावी, माहिती घ्यावी आणि सर्वांसमोर या गोष्टी उघड कराव्या अशी आपल्याला विनंती करतो आणि इथंच थांबतो.
मंडणगडची परिस्थिती आज सुस्त आणि ढिम्म प्रशासन आणि मंडणगडचे जे कारभारी आहेत त्यांना मंडणगडच्या विकासाबद्दल काही घेणं देणं नाही. मी मागे गणेशोत्सवाच्या अगोदर देखील ह्या खड्ड्यांबाबत साईनगर वार्ड क्रमांक 5 गांधी चौक हा मुख्य रस्ता आहे, त्याबाबत देखील आम्ही सभागृहामध्ये चर्चा केली होती. त्यावेळी मंडणगडच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा बेर्डे मॅडम यांनी स्वतः आश्वासन केलं होतं की मी हे खड्डे 2 दिवसामध्ये बुजवून देईन म्हणून. आज 6 महिने उलटून देखील त्यांना मी 8 दिवसापूर्वी सूचना केली होती प्रशासनाला की हे खड्डे अजून बुजवले गेलेले नाहीत. जे बुजवलेले गेले होते खड्डे ते तकलादू कामाचे तकलादू सिस्टीम घेतले झाले होते आणि आज त्या खड्ड्यांना महिला असो, वाहनधारक असो, यांना तारेची कसरत करून ह्या खड्ड्यावरून जावं लागत आहे. मी सर्व मंडणगडवासियांना विनंती करतो की आपण देखील बुधवारीपर्यंत आपण या प्रशासनाला अल्टिमेट दिलेलं आहे. जर हे खड्डे बुजवले गेले नाही तर बुधवारी संघर्ष करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद.